मालदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही मोहोळ तालुक्याचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल असा सर्वांना ठाम विश्वास राजन पाटील आमदार सातपुते यांचा मोहोळ तालुक्यात महायुतीचा झंझावाती प्रचार दौरा सुरू पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणताही भेदभाव न ना करता नागरिकांना मोफत अन्नधान्याची व्यवस्था केली शेतकऱ्यांच्या थेट खात्यावर सहा हजार रुपये देण्याची सोय केली मोहोळ तालुक्यात चाळीस गावांचा तालुक्यांच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळेल असा सर्वांना ठाम विश्वास आहे त्यामुळे मोहोळ तालुक्यातील मतदारांनी भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे तसेच देशाचा सर्वांगीण विकास पंतप्रधान नरेंद्र मोदीच करू शकतात पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्यासाठी महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुत्री यांना मोहळ तालुक्यातून सर्वाधिक्य मताधिक्य देणार असल्याचं प्रतिपादन मोहळचे माजी आमदार राजन पाटील यांनी केले भाजप आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ शनिवारी माजी आमदार राजन पाटील आमदार यशवंत माने महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी मोहळ विधानसभा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला यावेळी ते बोलत होते याप्रसंगी ज्येष्ठ नेते व माजी आमदार राजन पाटील आमदार यशवंत माने राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे भाजपा जिल्हा सरचिटणीस विकास माघमारे भाजयू मो तालुका अध्यक्ष अंकुश अवतारे लोकनेतेचे संचालक संभाजीराव चव्हाण बाबुराव वाघमारे राष्ट्रवादीचे युवा नेते सोमनाथ धवणे सरपंच अविनाश मोटे तसेच ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते दुपारच्या वेळेला इतक्या मोठ्या संख्येनं आणि उत्साहानं या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल कमराला स्वतः द्यावं ही सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही कारण माझ्या आमदारांना आम्ही लिंगेश्वराचं दर्शन घेतलं सभा केली आणि मला वाटतं चांगल्यापैकी

एवढी विनंती मी या ठिकाणी आपल्याला करतो कदाचित आमच्या बाकी लोकांना कामाला पण काम तर द्यायला लागला असं कदाचित संप्रम निर्माण झाला असं आपल्या भागात नक्की झाला असं परंतु आपण अहोर अमेरिकेच्या सर्वांगीण विकासावरती काम करणारे प्रमाणे आम्हाला कुठं आमदार किंवा म्हणायचं आहे का कुठं खासदार किंवा आहे का काही नाही परंतु आमचं आमच्या अहोर अमेरिकेचे प्रश्न असं होते त्यांना पाठिंबा द्यायचा की अजितदा पवारांनी महाराष्ट्राच्या म्हणून करतात पाठिंबा दिला महाआघाडीला बरोबर ना महायुतीला <laughs> तशा प्रकारे आपण सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये चांगलं काम करणारे माणसं असेल त्याला पाठिंबा द्यायचा ज्यावेळेला माझ्याकडे पहिल्यांदा हे आले आमचे सचिनबाई कल्याण शेट्टी लांबू ज्यावेळे माझ्याकडे पहिल्यांदा माझ्याकडे घरी आला त्यावेळेस मी त्याला सांगितलं की मी धर्म पाळणाला मावडून मी आघाडीचा धर्म पाळणार आहे मला आमची जी काय म्हणतात ती प्रामाणिकपणे देणार आहे आमच्या दोन काबाचे एक अंगण भागातल्या दहा गावचं पाणी प्यारीच म्हणतात आज हे बंधन परंतु हे बंधन आहे हे दर वेळ पाणी उरती तो थोडा बॅरेज बंधारा बांधला तर कुणाची जमीन जाणार नाही आत्ता तुम्हाला <laughs> काय असा असतो नसतंय बॅरेज बंधारामध्ये ह्याची उंची वाढून मागं लागवलं जातं पाणी की सहा महिने पावसाळ्यातल्या पाणी आत्तापर्यंत टिकलं गोदावरी नदीवर तापी नदीवर आणखी कुठली नदीवर त्या विदर्भात त्या नदीवर जसे बंधारे बांधलेले फक्त दुर्दैवानं आपल्या भीमा नदीवरच नाही भीना नदीवर नाही भीमा नदीवर नाही बोदावर तर माझ्या नातेवाईकांची गाव आहेत मे महिन्यामध्ये तिथं पहिले पाहुणी लागते अशा अशा प्रकारचे बांधणारे बाग की ज्याच्यामुळं हे आपल्याला थोलापोला पाणी आग सुटत आहे उद्या दोन तिथल्या लाईन झाल्या पाईपलाईन की नदीला पाणी सुटण्याची शक्यता फार दुर्मिळ आहे आणि म्हणून याचा विचारतो आम्ही ह्याच्याकडे या मागण्या केल्याच आहेत आणि त्याच्यासाठी दिल्ली पण खूप मोठा पैसा आहे आणि तो पैसा ईश्वर कांत्या माने मुंबईमध्ये पैसा खेच क्षमता आहे ओढी एवढी इथे काम झाली आपल्या काय आमदार नव्हते आमदार होते गोड गोड बोल आमदार होऊन चालत नाही तर तो आपल्या कलेतून कुशिलीतून तो आपल्या तालुक्याला आणला पाहिजे त्यात इथे आमचे रामभाऊ दत्तोते हे अशात केलेचे हे निधी आपल्या मतदार आणू शकता आम्ही माशे तालुक्यामध्ये बघितलेला आहे आणि म्हणून करता मुंबईवरनं आणखी पैसे दिल्लीवरनं पैसे आणण्यासाठी मजबूत म्हणून पाहिजे नाही म्हणून सुदैवानं आम्ही यांची इकडं तिकीट मिळायचं आधी दोन महिन्यांपूर्वी आम्ही होतो की या माणसाला आमच्याकडे तिकीट मिळावं होतं भागाचा विकास होईल आणि म्हणून आमचं तुम्हाला राम एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आता खातर होणार आहात रस्ता रस्त्याला पशी रस्त्याला तुमचं रस्त्याचं आश्वासन आम्हाला नको आम्हाला बंधारेबाजाचं आश्वासन पैसे आणून आमच्या या हे नदीवर शिना नदीवर जेणेकरून शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही आता बॅरेज बनणार

आमचे भंडारे बांधापडे रत्ना करतो आम्ही पैसे आणतो आमच्या देवेंद्रांची ओळख आहे आमच्या आजीदादांची ओळख काय आम्ही रत्न आणतो दिल्लीतली आमची तुमची ओळख पहिली असेल अजून पारा पण पैसे करत तिथे दिल्ली सरकारकडे सुद्धा मोठ्या प्रमाणात पैसे आहे इरिगेशन पैसे असते नद्या जोडा नद्या डायव्हर करा याच्यासाठी मोठे फंड आहेत अनामी एवढी मी तुम्हाला विनंती करतो आपल्या देवी एका पोपऱ्यात करा शेवटी आम्ही त्यांना मनाळ का